नमस्कार सगळ्यांना. माझे लेखन माझे अभिवाचन या व्हिडिओ उपक्रमामध्ये आपण माझ्या कविता, बालकविता, अध्यात्म आणि भक्ती कविता, तसंच golden era of Hindi film संगीत असे विविध स्वरूपाचे व्हिडिओ पाहतात, छान छान अभिप्राय देतात. हा माझ्यासाठी खूप उत्साहवर्धक अभिप्राय असतात सगळ्यांचे आणि नवीन नवीन व्हिडिओ मग करायला खूप उत्साह वाटतो. आजच्या व्हिडिओमध्ये एक लेखाचं अभिवाचन मी करणार आहे. मनाच्या अंगणात या माझ्या ललित लेख पुस्तकातील हा लेख आहे. शीर्षक आहे खेळ आंधळ्या कोशिंबिरीचा. तुम्हाला सगळ्यांना खेळाचं प्रकार म्हणलं की आपली अंगणात आंधळी कोशिंबीर खेळल्याचं आठवत असेल. आजकाल पार्ट्यामध्ये सुद्धा आंधळी कोशिंबीर हा एक स्पोर्ट्समधला एक छोटासा भाग असतो मौजमजेचा. तर हा असा एक लेख आहे. डोळ्यावरची पट्टी बांधून सभोवतालच्यांना पकडण्याचा खेळ आपण लहानपणापासून खेळत आलेलो आहोत. निरागस आणि अजाणत्या वयात खेळलेल्या या खेळात गंमत येत असायची. डोळ्यावरच्या पट्टीला हुशारीने बाजूला सरून कुणाला तरी पकडल्याचा आनंद खेळातली रंगत अधिक वाढवणारा असतो. पण व्यवहारी जगात याच आंधळी कोशिंबिरीचा खेळ आपल्याला खेळावा लागतो. भावना शून्यतेची पट्टी डोळ्यावर चढून आपण हा खेळ सरावलेपणे कधी खेळायला लागलो हे देखील आता आपल्याला आठवत नसतं. मित्रांनो, स्वार्थाने आंधळे झालेले आपल्या भोवती वावरत असतात. ही मंडळी निर्ढावलेल्या मनाने आंधळ्या कोशिंबिरीचा खेळ सर्रास खेळत असतात. यांच्या खांद्यावरचा हात आपल्या गळाभोवती केव्हा येतो हे कळत देखील नाही. दिलेल्या शब्दांना सोयीस्करपणे विसरून जाणे आणि काहीच घडलेलं नाही असं भासवण्याचं कसब आपल्याला मनातल्या मनात का होईना तोंडात आश्चर्याने थक्क करायला लावतं. तोंडात बोट घालून आपण आश्चर्य करतो. मुलांच्याबद्दल काही बोलणे सोडूनच देऊया. मोठ्यांच्या वागण्याच्या तऱ्हा पाहून या लहान मुलांच्या मनात मोठ्याविषयी कोणत्या विचाराने गोंधळ माजवला असेल या प्रश्नाचे उत्तर जर शोधू लागलो तर वरमण्याची वेळ नक्कीच आपल्यासारख्या मोठ्या माणसावर येईल. प्रत्येकाने एकदा तरी स्वतःचे परीक्षण करावयाचे ठरवले तर असे नक्कीच जाणवेल, अरेच्चा, मी देखील कधीकधी आंधळी कोशिंबीर खेळतच आलेलो आहे की.
कारण आहे त्या वास्तवाला नाकारून स्वप्नवत वाटणाऱ्या क्षणिक सुखद गोष्टीकडे मनाची ओढ अधिक असते. मग त्यासाठी तडजोड नव्हे तो वाटेल ते करू, पण हे मिळवूच असा दुराग्रह मनात तयार होऊन एका नकोशा वाटणाऱ्या रस्त्याने चालण्याची तयारी आपल्या मनाची आपोआप होत असते. आपल्या अंतर्मनाला फसवण्याचा हा खेळ आंधळी कोशिंबिरीचाच खेळ नाही का? माणसाच्या वाट्याला एक दुःखद गोष्ट नेहमीच आलेली आहे, ती म्हणजे अपेक्षाभंगाची. एका ठुसठुत्या जखमेला कुरवाळत नैराश्य आलेली माणसे वरून आनंदी सुखी आहोत असा खोटा खोटाच फसवा खेळ खेळत असतात. तसं पाहिलं तर आयुष्य जगत असताना आपण नकळतपणे अनेक खेळच खेळ खेळत असतो, खेळच खेळ करतही असतो. ते इतक्या सफाईदारपणाने की आपल्याला कळतही नाही की आपण बऱ्यापैकी या आंधळी कोशिंबिरीच्या खेळातले एक खेळाडू झालेलो आहोत. माणसांना टाळण्यासाठी आपण लपाछपी खेळतो, टोलवाटोलवी करताना आपण खो खो खेळतो, प्रसंगी चोराच्या उलट्या बोंबा या न्यायाने चोर पोलीसचा खेळ खेळून देखील आपण मोकळे होत असतो. या सगळ्या खेळात आपल्या वृत्तीत ना खेळकर वृत्ती असते ना खिलाडू वृत्ती असते. आजच्या विपरीत परिस्थितीत सावरायचे असेल तर मन मोकळ्या आचारा विचारांची गरज आहे. मनमोकळेपणा म्हणजे वाटेल ते करण्याची मुभा आहे असा मात्र नव्हे, तर बहुजन हिताय जे जे आहे ते सर्व करण्यासाठी एकत्र येणे, विधायक उपक्रम राबवणे, त्यासाठी मनमोकळेपणाने विचारांची देवाणघेवाण करणे असा सामूहिक स्वरूपाचा हा कार्यक्रम असावा. पार्ट्या आणि दिमाखदार समारंभात एकत्र येणाऱ्यांनी काय समाधान मिळवले याचे उत्तर त्यांच्याकडूनच मिळू शकते. ते म्हणतात, काय करावं, जावेच लागते, नाही गेलं तर वाईटपणा घ्यावा लागतो. हाय प्रोफाईलमध्ये जाणे खरं तर मला आवडत नाही, पण करता काय, वगैरे वगैरे शब्दामध्ये जो तो आपापल्या वाटण्याचं समर्थन करू लागतो. थोडक्यात काय, मनाविरुद्ध वागावे लागणारे असे उत्साही, दिखाऊ आणि बडेजावी समारंभ तुमच्या व्यक्तिमत्वाला संपन्न बनवू शकतात का, असा प्रश्न आपण आपल्या मनाला तरी विचारून पहा. गोष्ट नजरेआड करण्याची सवय लावून घेतली की निसटून जाण्याचा मार्ग अधिक मोकळा आणि प्रशस्त होऊन जात असतो आणि मग स्वतःच्या समर्थनाला पण बळकटी येते. त्यामुळे नावडत्या गोष्टी कराव्या लागल्या तरी नाईलाज को क्या इलाज असे उपाय आपण हाताशी धरायला लागतो. मनाला मारून जगणे ही एक वेगळी अवस्था असते. याउलट स्वतःच्या फायद्यासाठी अंतर्मनाचा विचार न करणे हे वागणे म्हणजेच स्वतःचे स्वतःला फसवण्यासाठी खेळलेला खेळ असतो आंधळ्या कोशिंबिरीचा.
या खेळात जिंकला रे बाबा असे वाटणे म्हणजे एक जीवघेणी हार असते आणि हे कळत नाही आणि उमजत नाही, म्हणूनच या खेळाला आपण आंधळ्या कोशिंबिरीचा खेळ असे म्हणतो. या खेळापासून किती दूर राहायचं हे ज्याचे त्याने ठरवायचं. शुभेच्छा. लेख कसा वाटला, आपले अभिप्राय, कॉमेंट्स आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया नव्या एपिसोडमध्ये. नमस्कार.